कशा होत आहेत तुम्हाला कन्फर्म डाटा देऊ. हे काय अर्धवट होईल असं असं सांगणं म्हणजे ते अर्धवट होईल. तुम्हाला कन्फर्म सगळा रूट आम्ही देणार आहेत, कारण 10-12 पेक्षा जास्त टप्पे पडतील असं वाटतंय. कारण आता विधानसभा निहाय आम्ही बैठका घ्यायला, घोंगडी बैठका.
ते पोलीस भरती संदर्भातला एक प्रश्न असा आहे की पोलीस भरतीची जी प्रक्रिया आहे ती आता पूर्ण झालेली आहे. या संदर्भात सरकारकडे तुमची काही मागणी असणार आहे का?
हा जे पोरं त्या भरतीमध्ये गेलेत त्यांच्याबद्दल जे कुणबीचं आहे ना, तर त्याला 6 महिन्याची व्हॅलिडिटी दिली पाहिजे, कारण ती व्हॅलिडिटी निघत नाही. काय जातीवादी अधिकारी जाणून बुजून ती वेळ निघून गेल्याच्या नंतर व्हॅलिडिटी द्यायला लागलेत. काही प्रमाणपत्र द्यायला पण तातडीनं त्याच्यावरती निर्णय घेत नाहीत काही अधिकारी, तोही प्रश्न आहे. आणि सरकारला मी सांगितलंय काल सुद्धा सांगितलंय, वारंवार सांगतोय सुद्धा की व्हॅलिडिटी कुणबील वाढून द्या. त्यांनी सांगितलंय देतो म्हणून 6 महिन्याची मुदतवाढ व्हॅलिडिटीसाठी करूयात. बघूयात आता करतेत का, नसता आम्हाला उठाव राज्यभर पुन्हा करावाच लागणार आहे मराठा आरक्षणासाठी. बाकीच्या विद्यार्थ्यांचे खूप प्रश्न आहेत त्याच्यासाठी. आता हे सगळेच प्रश्न आम्ही हातात घेतलेत की जे शेतकऱ्यांच्या मराठ्यांच्या निगडीत आहेत, सर्वसामान्य लोकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत जे प्रश्न आहेत ते सगळेच घेतलेत. कारण आम्हाला कुठं जातीवाद करायचा नाही, राजकारण पण करायचं नाही, किंवा आमचा अजेंडाच नाही, दोन्ही पण नाही. जातीवाद करायचा नाही आम्हाला आणि राजकारण पण करायचं नाही. सरकारने नाही ओळखून घेतलं तर त्याला नाविलाज, मग आमच्या पुढे पर्याय नाही.
महाराष्ट्रातल्या निवडणुका पुढे ढकलल्या, त्याच्यामुळे हा वेळ मिळालाय का आता सगळ्या ठिकाणी मशागत करण्यासाठी? आणि नेमकं सरकारने अशा पद्धतीने का केलं का? इतर ठिकाणच्या जर काश्मीर बघितलं आपण, महाराष्ट्रासोबत ज्या ठिकाणच्या राज्याच्या निवडणुका आहेत त्या तर वेळेवरती घेतल्या जातात.
मशागत त्यांना करायची होती, गोरगरीब फसवण्याची. त्यांना वेळ पाहिजे होता, वेळ काढून न्यायचा होता. पैसे आमचेच येते, 2000 3000 वाटीत येत नाही, 1500 कुठं 3000 हे आमचेच येत. हे काय त्यांचे नाही, त्यांनी का वावर नाही ऐकले काय
दादा, महत्वाचा एक प्रश्न आहे.
मग हे होऊन द्या ना.
क्युरेटिव्ह पिटिशन.
एक मिनिट,
एक पूर्ण होऊ द्या, एक पूर्ण होऊ द्या.
कंटिन्यू.
त्यांनी का ते वावर ऐकून पैसे दिलेले नाहीत ना, किंवा त्यांचे घरं नाही ऐकले, आमचेच पैसे ते आम्हाला दिले. टॅक्सच्या माध्यमातून आमचेच पैसा तिथं सारा म्हणून जमा होतो, शेत सारा असेल अनेक असेल, आणि आमचेच आम्हाला देते नादी लावायला. जसं का त्यांचे घरं ऐकून दिले त्यांनी आम्हाला. म्हणजे येड्यात काढायसाठी आम्हाला त्या योजनेचा राग नाही, ती वाईट हे म्हणायचं नाही, पण राग आणि रोष काय यायला लागलाय म्हणजे तुम्ही एवढं मोठं आरक्षण आमच्या हक्काचं आहे ते देत नाहीत. म्हणजे आम्हाला आयुष्याची सुविधा पाहिजे ते देत नाहीत. आणि ते चिरीमिरी देणार तुम्ही इकडून त्या जत्रातल्या रेवड्या फुटाण्या खाल्ल्यासारख्या 2-3 हजार आयुष्याला पुरण का आमच्या लेकराला ते? आम्हाला आमच्या लेकराचं भविष्य बघावं लागणार आहे. तुमच्या खुर्च्या बघून आम्हाला नाही ना चालणार. तुम्ही ते देत नाहीत. शेतकऱ्याला आयुष्याचं द्यायचं, तुम्ही पाणी द्या, लाईट द्या, त्यांच्या शेतीला भाव द्या. कशाला कर्जमाफी करायची सुद्धा गरज नाही, कर्जच होत नाही शेतकऱ्यावर, कोणी आत्महत्या होत नाही ना, आम्ही कोणी मरत बी नाही. तुम्ही मारायला जबाबदार तुम्ही शेत, कर्ज बाजारी करायला सरकारच जबाबदार आहे. चारही बाजून हे सरकारच घेरत आहे. आणि आता ज्या निवडणुका ढकलल्यात ना, ही जी एकूण रोष आहे मराठ्यांचा, धनगरांचा, मुस्लिम दलितांचा, बारा बलुतेदारांचा, गोरगरीब ओबीसीचा जो रोष आहे ना, हे यांना झोप येऊन द्यायना.
म्हणून त्यांनी त्या पुढे ढकलल्यात. काही कमी होणार नाही रोष, कारण तुम्ही आमचं वाटोळं करायला निघालात आणि तुम्ही ककुड आता तात्पुरता आम्हाला लाडीगोडी लावलंय म्हणजे आमचा रोष जाणार आहे असं होणार नाही, कारण आमच्या लेकराचं वाटोळं आम्ही नाही होऊन देऊ शकत ना. आमच्या डोळ्यासमोर आमचे लेकरं दिसतात आता आम्हाला तुमचा पक्ष आणि तुमचा सत्ता आमच्या डोळ्यासमोर दिसत नाही.
क्युरेटिव्ह पिटिशन संदर्भामध्ये 11 सप्टेंबर रोजी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टाने जर ते आधीच 13% आरक्षण मान्य केलं तर तुमची भूमिका कशा पद्धतीने असणार आहे आणि कसं या म्हणजे त्या आरक्षणाकडे तुम्ही बघता?
आमचं मागणी ओबीसी आरक्षणात, आम्हाला दिल्लीकडच्या विषयी बोलायचेच नाही, ती मागणी आमची नाहीच आहे, कारण ते टिकणारच नाही, काही केलं तरी टिकणार नाही. जर मराठा समाज मागास सिद्ध झाला हे जर मुख्यमंत्री विधानसभेच्या पटलावर म्हणत असले तर मागास सिद्ध झालेली जात ही ओबीसी आरक्षणात घ्यायला लागते 50%च्या वर का घेतलं आम्हाला? 50%च्या वर घ्यायचं कारण काय? तुम्ही 50%च्या आत आम्हाला टाकायला पाहिजे होतं. ते टिकत नाही आणि ते टिकलं आणि फिकलं आम्हाला त्याचं देणं घेणं नाही, कारण आम्हाला ते राज्यापुरतं नाही, आम्ही ओबीसीचं आम्हाला केंद्रापर्यंत आरक्षण पाहिजे. ओबीसीतलं कुणबी आरक्षण आहे राज्यापासून केंद्रापर्यंत. कोणी एखाद्याला समजा उदाहरणार्थ तुम्हाला इथून बीडला जायचं, तुम्हाला एसटी तिथपर्यंत हाई, तुम्हाला मध्येच उतरून दिलं गेवर आहेत, मग काय पै पै जायचं का तिथून पुढं? आमचं भविष्य उदाहरणार्थ तिथपर्यंत आहे, आमचं भविष्य राज्यापासून केंद्रापर्यंत आहे, ते आरक्षण आहे आमचं. आमचं तिकीट डायरेक्ट दिल्लीच आहे, तुम्ही दिलं मध्येच उतरून आम्हाला गुजरातलाच, बस म्हणा तिथं कंपानी हिंडत. आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण आहे ओबीसीचं, ते केंद्रापर्यंत आहे. ते 10% दिलं ते राज्यातलंच दिलं, दिलं EWS घालून टाकलं आमचं, म्हणजे केंद्रातून बी आमचे पोरं उडविले तुम्ही, राज्यातून पण उडविले. आम्हाला नकोच आहे ते, मान्यच नाही आम्हाला, ते आरक्षणच मान्य नाही.
आपण आता सगळ्या योजनांचा उल्लेख केलेला आहे. सरकारनं आता पुन्हा एक नवीन योजना आणलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी बीडच्या कार्यक्रमामध्ये एका नवीन योजनेची पुन्हा घोषणा केलेली आहे, आमचा लाडका शेतकरी योजना.
ते काय आता सांगूत नका तुम्ही, आता ते डोकं सगळं फडणवीस साहेबाचं, असले डोके फडणवीस साहेबाचे चलत. त्यांना माहिती किती राग आला तरी कसा शांत करायचा हे देवेंद्र फडणवीसांकडून शिकायचं. आणि कसा